नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण अशा सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत जी फक्त पन्नास रुपयांमध्ये सुरू करता येते आणि पस्तीस लाख रुपयांपर्यंत परतावा मिळवून देते. होय, ही Post Office Gram Suraksha Yojana आहे जी विशेषतः ग्रामीण भागातील नागरिकांसाठी बनवली आहे. आजकाल अनेक जण L I C, bank, F D किंवा शेअर्समध्ये पैसे गुंतवतात, पण पोस्ट ऑफिसच्या योजनांमध्ये उत्तम परतावा आणि सुरक्षितता मिळते. जर तुम्हालाही भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करायचं असेल तर ही योजना तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. ही योजना नक्की काय आहे, ती कोण घेऊ शकतो आणि पैसे कसे आणि किती मिळतील याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, Post Office Gram Suraksha Yojana ही भारत सरकारच्या टपाल विभागाने म्हणजेच इंडिया पोस्टने सुरू केलेली एक विशेष मोहीम विमा योजना आहे. ही योजना खास ग्रामीण भागातील नागरिकांसाठी डिझाईन करण्यात आली आहे, जेणेकरून त्यांना कमी गुंतवणुकीमध्ये मोठा परतावा मिळू शकेल. या योजनेमध्ये तुम्ही फक्त पन्नास रुपये प्रतिदिन म्हणजेच एक हजार पाचशे रुपये प्रति महिना गुंतवू शकता आणि ठराविक कालावधीनंतर तुम्हाला एकतीस ते पस्तीस लाख रुपयांपर्यंत परतावा हा मिळतो. एकोणीस ते पस्तीस वर्षे वयोगटातील कोणताही भारतीय नागरिक या योजनेसाठी पात्र आहे. गुंतवणूक करण्यासाठी किमान रक्कम दहा हजार रुपये आणि कमाल रक्कम दहा लाख रुपये असते. तुम्ही हा पैसा दरमहा तीन महिन्यांनी किंवा सहा महिन्यांनी किंवा वर्षातून एकदाच भरू शकता. महत्त्वाचे म्हणजे या योजनेमध्ये गुंतवणूक केल्यानंतर तुम्हाला साठ वर्षांपर्यंत विमा संरक्षण आणि परतावा मिळतो. जर तुम्ही या योजनेमध्ये ठराविक कालावधीसाठी गुंतवणूक केली तर तुम्हाला मिळणाऱ्या परताव्याचा अंदाज कसा आहे ते बघूया. पंचावन्न वर्षांच्या मॅच्युरिटीवर एकतीस पॉईंट सहा लाख रुपये, अठ्ठावन्न वर्षांच्या मॅच्युरिटीवर तेहतीस पॉईंट चार लाख रुपये, साठ वर्षांच्या मॅच्युरिटीवर चौतीस पॉईंट सहा लाख रुपये आणि ऐंशी वर्षापर्यंत सुरू ठेवल्यास पस्तीस लाख रुपये. ही योजना केवळ मोठा परतावा देत नाही तर तुम्हाला विमा संरक्षण आणि बोनसचा देखील लाभ मिळतो. कमी गुंतवणुकीमध्ये मोठा परतावा, फक्त पन्नास रुपये दिवसाला गुंतवून लाखोंचा नफा मिळतो. कर्जाची सुविधा, जर तुम्ही या योजनेमध्ये चार वर्ष पूर्ण केली तर तुम्हाला कर्ज देखील मिळू शकते. बोनसचा लाभ, पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला बोनस देखील मिळतो. विमा संरक्षण, गुंतवणूकदाराच्या मृत्यूनंतर त्याच्या वारसाला संपूर्ण रक्कम मिळते. सरेंडर ऑप्शन, तीन वर्षांनी जर गरज असेल तर तुम्ही पॉलिसी सरेंडर करू शकता. या योजनेमध्ये गुंतवणूकदाराला ऐंशी वर्षांपर्यंत विमा संरक्षण मिळते आणि त्यानंतर पूर्ण रक्कम दिली जाते. पण काही जणांना पैसे लवकर हवे असतील तर त्यांचा देखील त्यांना फायदा मिळतोच. तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ इच्छित असाल तर तुम्हाला अर्ज कसा करायचा ते सांगते. तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसला भेट द्या आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचा अर्ज भरू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा असेल तर भारतीय पोस्टाच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज भरता येतो. अधिक माहितीसाठी पोस्ट ऑफिसच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. मित्रांनो, Post Office Gram Suraksha Yojana ही ग्रामीण भागातील नागरिकांसाठी एक उत्तम पर्याय आहे. ही योजना केवळ मोठा परतावा देत नाही तर भविष्यातील आर्थिक स्थैर्यासाठी खूप महत्त्वाची आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तसेच या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत काळजी घ्या.